लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजे खरसुंडीचा सिद्धनाथ. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये खरसुंडी सिद्धनाथाचे प्राचीन देवस्थान आहे. श्री सिद्धनाथाचे मंदिर दक्षिणाभिमुखी पुरातन आणि दगडी असून त्याचे बांधकाम हेमाडपंथी आहे. मुख्य प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, गाभारा आणि प्रदक्षिणा मार्ग अशी मंदिराची रचना आहे. मंदिरातील नगारखाना तर नक्षीकाम शैलीचा उत्कृष्ट नमुना असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळते. या ग्रामदेवतेची आख्यायिका अतिशय मनोरंजक आहे. मायाप्पा गवळी नावाच्या एका भक्ताला दृष्टांत होऊन सिद्धनाथाच्या कृपेने त्याच्या खिलारीतील एका कालवडीच्या स्तनातून दुधाची धार सुरू झाली. या कच्च्या दुधाचा खरवस होऊन त्यातून दोन लिंग तयार झाली. म्हणून या स्थानास खरसुंडी सिद्ध खरवस शुंड सिद्ध असे नाव प्राप्त झाले.